Yavat police station हद्दीमध्ये खामगाव या ठिकाणी 28 तारखेला आम्हाला एक मारहाणीची घटना रिपोर्ट झाली होती. त्यानुसार एक गुन्हा दाखल झाला होता. याच्यामधील जो फिर्यादी आहे त्याला ज्या व्यक्तीनं मारलं होतं अशा दोन संशयिताला आम्ही त्या ठिकाणी <clears throat> चौकशी करण्यासाठी आणला असता त्यांच्याकडून अधिक तपास केला असता असं समजलं की एका मुलीनं जिला वर पसंत नाही आणि त्याच्याबरोबर तिला लग्न करायचं नाही आणि त्यासाठी नकार द्यावा यासाठी 1.5 लाख रुपयाची सुपारी देऊन 5 लोकांना त्या ठिकाणी त्याला मारहाण करायला लावल्याची घटना आहे. या अनुषंगानं आम्ही 5 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे आणि सहावी जी मुलगी आहे ती मुलगी सध्या फरार असून तिचा शोध सुरू आहे. धन्यवाद.